आमची पण भावना दुखलेली आहे. असं त्यांनी बोलायला पाहिजे नव्हतं, कारण की ते आपले देशाचे आराध्य दैवत आहे. आणि इतका मोठा कार्यक्रम 22 तारखेला होऊ राहिला. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी अथक मेहनत घेतलं तेव्हा राम मंदिरासाठी. आमचे जे आराध्य, आमचे पण आराध्य बाळासाहेब आहेत आणि त्यांनी जे बाबरी मस्जिदमध्ये मस्जिद तुटली होती तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला गर्व आहे, आमचे सैनिक तोडलं असणार. आणि असे आमचे जे आराध्य राम भगवान आहेत त्यांच्याबद्दल हे बोलले, त्यांच्या आम्ही निषेध आणि त्यांच्या नावावर गुन्हा दाखल करा, आमची ही विनंती आहे. त्यासाठी तुमच्याकडे आलो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय श्रीराम, जय श्रीराम. जुन्या शहरामध्ये इथे आम्ही जितेंद्र आव्हाडबद्दल कंप्लेंट करायला आलो, कारण की नाशिकमध्ये त्यांचं जे अधिवेशन चालू आहे शिर्डीमध्ये, तिथे राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मर्यादा पुरुषोत्तम राम भगवान यांच्याबद्दल जे त्यांनी अशब्द वापरला त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याच्यामुळे आपले जे हिंदू बांधव आहेत त्यांची भावना दुखलेली आहे, कारण की या देशाचे आराध्य प्रभू राम <clears throat> हे आहेत आणि त्यांनी ते जे शब्द त्यांनी वापरलं की ते शाकाहारी नव्हते, ते मांसाहारी होते. तर जितेंद्र आव्हाड साहेबांचं डोके फिरलेले आहेत का? ते काय भारतीय जनता पार्टीचे एजंट आहेत का? कारण की पूर्ण देशामध्ये सध्या 22 तारखेचा तयारी चालू आहे, जल्लोषमध्ये तयारी चालू आहे. आणि विशेष म्हणून की जेव्हा ही बाबरी मस्जिद तुटली होती तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांनी जे उद्गार घोषणा केली होती की जे मस्जिद तोडणारे जे शिवसैनिक असणार ते मला गर्व आहे असं त्यांनी ते बोलले होते. तेव्हा भारतीय जनता पार्टीचे जे लोक होते ते कुठेही ते दिसत नव्हते, तेव्हा <clears throat> बाळासाहेबांनी हे शब्द वापरला होता. आज जे त्यांनी शब्द वापरलेला राम भगवानबद्दल त्यांनी चुकीचा आहे. आणि मी शरद पवार साहेबांना विनंती करतो की मला असं वाटते की भाजपचे एजंट आहेत आणि हे फक्त आपला काम दाखवासाठीच आपल्यासोबत आहेत. माझी विनंती आहे की यांचं तोंड बंद करा किंवा यांना पक्षातून बाहेर करा.
त्यासाठी तुम्ही काय केलं आज?
आज जुन्या शहरामध्ये आम्ही कंप्लेंट दिलेली आहे की जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या विरुद्ध कंप्लेंट दाखल करा, कारण की त्यांनी अनेक वेळा असे शब्द वापरलेले आहेत ज्याच्यामुळे हिंदू लोकांचा भावना दुखलेली आहे.